व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व
हम्म.
लोकमंगल परिवारावरती विश्वास ठेवणारे केम आणि केम परिसरातील सर्व बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांच्या साक्षीनं महंत जयंतगिरी महाराजांच्या हस्ते आज शुभारंभ झाला असं मी जाहीर करतो.
थोडं. मंदिर.
हा पवित्र महिना आहे आणि या पवित्र महिन्यामध्ये आज गुरुवार आहे, दत्ताचा वार आहे आणि या शाखेचा शुभारंभ झालेला आहे. त्याच्यामुळं आणि महंत जयंतगिरी महाराजांनी पण आपल्याला शुभाशीर्वाद दिलेले आहे. त्याच्यामुळे सर्वांच्याच आपल्या आशीर्वादानं पुढची प्रगती करण्याचा प्रयत्न नक्की होईल. खरं म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये मी 98ला यायच्या अगोदर मला जिल्ह्याची तशी ओळख नव्हती. सार्वजनिक जीवनात येत असताना मला केमची नेहमी आठवण येते, कारण मी खूप नौखा होतो. नौखा असताना मला विधान परिषदेचं उमेदवारी भारतीय जनता पक्षाने दिली आणि काही गावं लक्षात ठेवण्यासारखी होती की याही गावामध्ये मला आठवतं म्हणजे काय निवडक मतदार असायचे, जिल्हा परिषद सदस्य, तालुक्याचे सभापती, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक, महापालिकेचे महापौर आणि सदस्य. त्यातले म्हणजे केम नाव उच्चारलं की मला उगाच वाटायचं इथं आपल्याला दिलीपराव तळेकर साहेबांनी एक मत टाकलं, आता सांगायला काहीच हरकत नाही. त्यावेळेस म्हणजे कुठल्या पक्षात होते, काय होते, मी कुठल्या पक्षात होतो काही लोकांनी पाहिलं नाही. पण अशी काही गावं मनामध्ये आजही 25-26 वर्ष झाली तरी सुद्धा दिलीपराव तळेकरांचं केम आलं की मग बाकीचं नंतर सार्वजनिक जीवनात काही शक्ती नसताना, भारतीय जनता पक्षाची शक्ती नसताना म्हणजे केम करावी, मी तर म्हणतो की तुमच्या वतीनं दिलीपरावांनी मला मदत केलेली असते. आणि मी खरोखरच त्यांचं मी नेहमी वाटतं की ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे त्यांच्या ऋणात राहण्याचा मी प्रयत्न करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की केमला आलं की ते स्वाभाविकपणे आठवण होतीच त्यांची.
याचबरोबर केमचं मला असं वाटतं की नेहमी मी केमच्या गावाच्या बाबतीत कौतुक करतो, कारण आमच्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये केम असं गाव आहे जिथे की कुंकू तयार होतं. माझ्या अंदाजे 20-22 कारखाने काहीतरी आता बोलण्यातून ऐकले. मला या निमित्तानं असं वाटतं की पतसंस्थेचं हे एक निमित्त आहे. पतसंस्थाही आली आहे, अनेकांचा आग्रह खूप होता, मलाही माहिती आहे, सातत्यानं फोन असायचा इथून मला की केमला शाखा काढा, केमला शाखा काढा, केमची लोकसंख्या मोठी आहे, इथली गरजा वेगळ्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या काही अडचणी आहेत आणि राष्ट्रीयकृत बँका आम्हाला सपोर्ट करत नाही. आणि ह्या सगळ्या बाबी तुम्ही सांगत असताना वाटायचं करावं करावं, परंतु काही बंधन असतात, परवानगी असतात आणि या परवानगीतून आता आपल्याला आपल्या सतत सगळ्यांच्या मागण्यानुसार आता या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला परवानगी मिळालेली आहे. आपल्या सर्वांच्या आग्रहाकरता या ठिकाणी शाखाचा शुभारंभ झालेला आहे. होत असताना करमाळा आणि माढा तालुका आपल्या ह्या जिल्ह्यामधले हे दोन तालुके थोडस पतसंस्थेला विश्वासार्हता संपवलेल्याची हे तालुके. सामान्य नागरिकाचा खरं म्हणजे पतसंस्था चालकांनी सामान्य नागरिकाचा विश्वास संपादन करायला अपेक्षित होता, परंतु विश्वासघात झाला. या परिसरातल्या करमाळा असतील, माढा तालुका खूप मोठ्या पतसंस्थाही निघाल्या आणि तेवढ्याच गतीने त्या बंद पडल्या. कारण अनेक आहेत, त्या कारणात जात नाही. शेवटी या संस्था टिकणं महत्वाचं होतं. आणि सहकार क्षेत्र असं आहे की सहकार क्षेत्रामध्ये त्यागाशिवाय संस्था वाढत नसतात. म्हणजे कोणीतरी त्याग केला पाहिजे, विशेष करून संचालक मंडळ आणि कर्मचाऱ्यांनी त्यागाची जर भूमिका ठेवली तर मला असं वाटतं की संस्था ह्या चालू शकतात. आज मला सार्थ अभिमान आहे की 22-23 वर्ष झाले असतील पतसंस्थेला. लोकमंगलच्या सुरुवातीला 27 वर्ष झाले असतील. म्हणजे पहिल्यांदा बँक आली, नंतर बँकेत रिझर्व्ह बँक अनेक अडचणी आणू लागली, नवीन परवानगी देत नव्हती, बंधनं खूप होत होती. आणि त्या ह्याच्यात मग काय करायचं, लोकांच्या अपेक्षा तर वाढतायत, मागणी भरपूर आहे, आणि मग पतसंस्थेची सुरुवात केली. आणि मी सार्थ अभिमान वाटतंय की आज 22-23 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या तिसऱ्या क्रमांकावर आपली पतसंस्था पोहोचली.
सोलापूरचं मला तर सांगायची गरज राहिली नाही, सोलापूरला क्रमांक 1 वरती आपण आहोत. म्हणजे सोलापूरचा लोकमंगल पतसंस्थेचा क्रमांक 1 आणि दुसरी जी आहे त्याच्यात खूप मोठा अंतर आहे, खूप मोठा अंतर आहे. म्हणजे एवढा अंतर आहे की ती म्हणजे जवळ सुद्धा येऊ शकत नाही. पण आता आम्ही ज्या वेळेस चौथ्यावर तिसऱ्यावर येत असताना खूप मेहनत करावी लागली, पण आता तिसऱ्यावर दुसऱ्यावर येत असताना अधिक मेहनत करावी लागणार, कारण दोन्हीतला फरक जवळपास 800 ते 1000 कोटीचा व्यवसायाचा फरक आहे आणि स्वाभाविकपणे एक नंबर तर पुढे आणखीन पुढे. पण मला खात्री आहे समस्त सोलापूरकरांचा आशीर्वाद, समस्त सोलापूरकरांचं सहकार्य आणि समस्त सोलापूरकरांचा विश्वास ठेवला तर मी दाव्यानं सांगतो, आज जे मला बरं वाटलं की पांडुरंगाच्या मंदिरामध्ये मी बोलतोय, समोर स्वामी समर्थ दिसतायत, ढोल तुझ्या पाठीशी म्हणताय. पांडुरंगाचा आशीर्वाद आज गुरुवर दत्तांचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे मला खात्रीनं मी सांगतो तुम्हाला, विश्वासानं सांगतो तुम्हाला, या ठिकाणी आपण विश्वासानं जे विश्वास टाकणार आहे त्याचा विश्वासघात होणार नाही. या देवदेवतांच्या आणि संतांच्या साक्षीनं मी बोलतो, कारण शेवटी समाजामधला विश्वास खूप महत्वाचा आहे. मुला मुलींच्या लग्नांची पुढचं आपलं उज्ज्वल भविष्यासाठी बचत केलेली असते आणि ही बचत करून आपण इथं डिपॉझिट ठेवतो आणि त्या डिपॉझिटला कुठल्याही परिस्थितीत तडा जाणार नाही. या निमित्ताने मी तुम्हाला खरोखर आश्वासित करतोय. परत एकदा सगळ्या देवदेवतांच्या साक्षीने आणि महंतांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला सगळ्यांना शब्द आहे, कारण सर्वजण मी आता पाहतोय आणि चेअरमन आणि आमचे सर्व संचालक वैयक्तिक कोणताही स्वार्थ नाही, कर्मचारी सुद्धा तेवढ्याच विश्वासात आपला विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतायत. संचालक मंडळ कुठल्याही व्यक्तिगत न होता संस्थेवर निष्ठा दाखवून संस्था कशी नावारूपाला येईल, संस्था समाजाचा विश्वास कसा निर्माण करेल याच्यासाठी अहोरात्र झटत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्यामुळेच मी त्यांच्या सर्वांच्या विश्वासावर मी तुम्हाला विश्वास देतो. हे करत असताना मला असं वाटतंय की केमच्या गावकऱ्याला माझी आत्ता विनंती आहे, सरपंच पण इथं आहे, सर्व सदस्य असतील, अनेक मान्यवर इथं उपस्थित असतील, ही संकल्पना पुढे आणि केम गाव अगोदरच समृद्ध आहेच. मी आता येताना बघत होतो, पुण्यावर येत असताना म्हणजे इंचभर सुद्धा जागा मला कोरडवाहू दिसत आहे मला, इंचभर म्हणजे रस्त्याच्या बाजूला सुद्धा जे थोडस म्हणजे त्याच्यात अतिक्रमण म्हणू आपण, जे इथपर्यंत शेती जमीन केलेली आहे आणि पीक पद्धत सुद्धा बदलल्यासारखी वाटायला लागलेली आहे. पूर्वी ज्यावेळेस मी यायचो त्यावेळेस मला इथं मोठ्या प्रमाणात ऊस दिसायचा, पण आज मिश्र पिकं खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे विशेष करून केळीचं उत्पादन जरा जास्त दिसायला लागलेलं आहे. म्हणजे केळीकडे आपला कल जास्त, चांगली गोष्ट आहे. मी कंधारचं बी नाव खूप लौकिक ऐकतोय, कारण कंधार गाव सुद्धा आपलं महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1 ला आहे, देशात तिसऱ्या क्रमांकावर कंधार आहे. म्हणजे आमच्या ह्या सोलापूर जिल्ह्याची वैभवात भर पाडणारी कंधार आणि केम गाव आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की रोज रोज माझ्या माऊलीला जर काय लागत असेल तर कुंकू लागतंय, आणि मला असं वाटतं की माऊली रोज कुंकू घेतल्याशिवाय पुढचं आपलं कामाला सुरुवात करत नाही. आणि मग ह्या कुंकवाची सुरुवात ह्या केमपासून झाली आहे. मला असं वाटतं की आपल्यालाही संकट आहे की जास्त कुंकवाचे कारखाने करावे, मनुष्यबळ मिळत नाही. आता शेतातही आपली संकट आहे, शेतातही माणसे मिळत नाही, जनावरांची संख्या कमी होत चाललेली आहे. एकीकडे दुधाची अपेक्षा आहे, दुसरीकडे जनावर सांभाळायला नको वाटतंय. पण आता यांत्रिक युग आलेला आहे. या यांत्रिक युगामध्ये आम्ही जरा विचार केला पाहिजे. आता पूर्वी औषधं आपण पाठीवर पंप घेऊन मारत होतो, आता ड्रोनद्वारे आपण औषध मारतोय. म्हणजे पूर्वी एका व्यक्तीला 1 एकर औषध, पूर्वी आमची बैलगाडी, नांगर, पेरणी वगैरे होत असत. आता यांत्रिक युग आलेला आहे, त्याच्यातही गती आलेल्या आहे. आम्ही सुद्धा आता मला असं वाटतं की आहे ते मनुष्यबळ यंत्राचा वापर करतो. जे घरात असेल, शेतात असेल, दुकानात असेल, कारखान्यात असेल, या सगळ्या ठिकाणी जास्तीत जास्त यंत्राचा वापर करून आमचं हे केम पुढील काळामध्ये नावारूपाला कसं येईल बघितलं पाहिजे. आज 20-22 कारखाने असतील, यांच्या क्षमता सुद्धा वाढवणं गरजेचं आहे. आज आमच्या इथे मार्केटिंगची गरज आहे. अधिकाधिक मार्केटिंग जर आम्ही केलं तर आमच्या केम गावाचा ब्रँड होऊ शकतो. आणि म्हणून आज आहे, पण त्यात थोडासा भर द्यायची गरज आहे. आज मला अभिमान वाटतो की एक चिंचणी गाव तुम्ही किती जणांनी पाहिले मला माहिती नाही, पंढरपूर तालुक्यातलं गाव आहे. मी 5-6 वर्षापूर्वी त्या गावात असंच गेलो होतो आणि त्या गावातली संकल्पना वृक्ष लागवड पाहिली आणि ह्या गावातली चिकाटी पाहिली आणि त्या गावाच्या पाठीमागे उभारायचं ठरलं. गाव साताऱ्याहून आलेलं गाव होतं, प्रस्थापित गाव आहे. 65-70 कुटुंबाचा परिवार 100% कामाला बाहेर जातो.
पण 5 वर्षामध्ये एवढं सुंदर गाव झालेलं आहे. मला असं वाटतं की एखाद्या गावाच्या आपण सगळ्यांनी मिळून काम केलं तर गावाचं नाव होतं महाराष्ट्र सरकारच्या पर्यटनाच्या ह्याच्यात आलेलं गाव. आणि पूर्वी 100% बाहेर कामाला जाणार गाव आता 100% नागरिक आपल्या गावात काम करत आहे. विशेष करून त्या ठिकाणी ज्या महिला आहेत, या महिलांनी 5-5 हजार रुपये जमा केले आणि एक हॉटेल काढलं. त्या हॉटेलमधून जी विक्री होती या तिन्ही गोष्टी आणि सुरुवात मला गावकऱ्यांना या निमित्ताने विनंती, आमचं गाव हे तालुक्यात क्रमांक 1 ला कसं आलं पाहिजे, आमचं गाव जिल्ह्यात 1 क्रमांकाला कसं आलं पाहिजे, राज्यात 1 क्रमांक कसं आलं पाहिजे. जसं कंधार केळीच्या बाबतीमध्ये पुढं आलेला आहे, सरकारने काय मदत केली असेल केळी उत्पादकाला? नगण्य मदत केली असेल, पण शेतकऱ्यांच्या चिकाटीने, शेतकऱ्यांच्या नशिबाने, शेतकऱ्यांनी खूप मेहनत केली आणि पीक पद्धत बदलली. कारण ऊसाचं तुम्हाला लक्षात यायला लागलं, ऊसाचे पैसे आज लावल्यापासून 2 वर्षानंतर खिशात मिळायला लागले. हे केळीचं तुमच्या लक्षात आलं, तुम्ही पीक पद्धत बदल केली आणि मला असं वाटतं की तुमच्या ताकदीवर म्हणजे कंधार गावातल्या शेतकऱ्यांच्या क्षमतेवर त्या बागा वाढल्या आणि त्या बागा आज महाराष्ट्राच्या क्रमांक 1 वर आल्या. तसंच मला असं वाटतं की केम हे गाव महाराष्ट्राच्या आणि किंबहुना देशाच्या नकाशावर ठळकपणे आमचं नाव लौकिक कसं होईल याच्यासाठी आपण थोडासा पुढील काळामध्ये आराखडा करण्याची गरज आहे. आणि मग माझी विनंती आहे, निवडक मंडळ काढा. या तरुणांच्याकडे नवीन तंत्रज्ञान आकलन करायची शक्ती आहे, वापराची शक्ती आहे, वापराचं ज्ञान त्यांना आहे. आपल्या ज्येष्ठांना आपल्याला नवीन तंत्रज्ञानाचा वापर करता येत नसत, पण ही तरुण पिढी मला सांगते की नवीन तंत्रज्ञानाचा वापर करू शकते. आणि ह्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, ह्या तरुण पिढीच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने आमचं गाव देशात पहिल्या क्रमांकावर कसं जाईल. कुंकवाचं नाव काढलं की देशातल्या कानाकोपऱ्यातून नाव आलं पाहिजे, केम हे नाव आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्यासाठी समस्त गावकरी, महिलांनी असो, पुरुषांनी असो, सर्वांनी एक संघ होऊन आणि ह्यासाठी प्रयत्न करावा. मी समृद्ध गाव जसं एक म्हणतोय पुढील काळामध्ये त्या समृद्ध गावाला पूरक हा विषय मी आता आपल्यालाही आवाहन करणार आहे, माझ्या सर्व माता भगिनींना पण आवाहन करणार आहे.
27 सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आहे आणि या जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं आपण सप्ताह आयोजन करायला लागलो आहे. गेल्या एक महिन्यापासून याच्यावरती आपण अध्ययन करतोय, त्याचं नियोजन करण्याचा प्रयत्न करतोय. 27 सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आणि 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधी जयंती. म्हणजे जागतिक पर्यटन दिनाचं औचित्य करून महात्मा गांधींनी आपल्याला जो संदेश दिलेला आहे तो आम्हाला खेड समृद्ध झाला पाहिजे, गाव समृद्ध झाला पाहिजे आणि गाव समृद्ध झाल्याशिवाय हे राष्ट्र समृद्ध होऊ शकणार नाही. हा संदेश आपल्याला महात्मा गांधी दिलेला आहे आणि तो धागा पकडून जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं मी समस्त सोलापूरकरांना आव्हान करतो या निमित्तानं की आपण आपले कोणी नातेवाईक आहेत, मी माझ्या सर्व माता भगिनींना विनंती करणार आहे, बहुतेक बऱ्याच जणांचे 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर तुम्हाला विनंती करणार आहे, आपल्या लेकीच्या बाहेरगावला गेले दिलेले आहेत त्यांना सुद्धा बोलवा आणि या निमित्तानं परत एकदा आमच्या केमच्या कुंकवाचं प्रसिद्धी सांगा. आमच्या केमचं कुंकू देशभरात आम्हाला घेऊन जायचं. मग आमच्या गावातले परजिल्ह्यात कोण आहेत का, आमच्या गावातले परराज्यात कोण आहेत का, आमच्या गावातले परदेशात कोण आहेत का, त्यांना सर्वांना निमंत्रित करायचं. पहिल्यांदा आपल्याला तर आपल्या जिल्ह्याची ओळख होऊ द्या, कारण जिल्हा अंतर्गत सुद्धा अनेक लोकांनी आणि इथं सुद्धा बसलेल्या लोकांनी एखाद्या शिर्डीला गेले असतील पण स्वामी समर्थला गेलेत का नाही मला शंका आहे. एखाद्या शिर्डीला गेले असतील बार्शीच्या भगवंताला गेलेत का नाही मला शंका आहे. एखाद्या तालुक्यात केम तालुक्यात असतील पण कमला देवीला गेलेत का नाही मला शंका आहे. म्हणजे शंका आहे. मग मला असं वाटतं की अगोदर आम्हाला जिल्हा अंतर्गत आम्हाला आमच्या देवदेवता किती माहिती. शिर्डीला साईबाबांची कृपा झाली म्हणून शिर्डी नावा रूपाला आलं. देशभरात किंवा जगभरातून आता त्या शिर्डी साईबाबाच्या दर्शनात मला असं वाटतं की याच्याही पेक्षा आपल्याकडं खूप देवदेवता आहे, खूप साधू संत आहेत आमच्याकडं. मला असं वाटतं की ह्या देवदेवतांचा आपल्याला दर्शन व्हावं. आपल्या ती आख्यायिका, प्रत्येक दैवताची आख्यायिका वेगळी आहे, प्रत्येक धर्माचे महात्म्य वेगळं आहे आणि हे महात्म्य सुद्धा आपले जे आहे बाहेर विदेशात गेलेलं त्यांनाही पूर्व आपण आणि आपल्या केम किंवा कंधार कुठल्या आपण वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करतोय, याची पब्लिसिटी जाहिरात करायचा सुद्धा आपण प्रयत्न करतोय. 1 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर मोठ्या प्रमाणात त्याच्या जाहिराती सुद्धा जिल्ह्यातल्या जाहिराती करायचा प्रयत्न. मला असं वाटतं की मी आज येत होतो, गाडीत येत असताना पूर्वी आलेल्या बऱ्याच वेळा संध्याकाळी किंवा असं कधी तर फक्त सभेला यायचं निघून गेलं, पण आज वेगवेगळ्या चालत यायचं योगा खूप मोठे वाडे दिसायला लागलेत मला इथं. असं इकडून रोडवर पाहिले की लांब म्हणजे लांब दिसतात, म्हणजे किती रूम अशा कळत नाही, एवढे मोठे वाडे म्हणजे आमची आख्यायिका सुद्धा मोठे होते. आपले पूर्वज सुद्धा बहुतेक मालधारी होते असं माझा दावा आहे, कारण मालधारी असल्याशिवाय एवढी मोठी घरं होऊ शकत नाही. आणि घरं सुद्धा म्हणजे अशी लांबीला तर लांब आहे, शिरबंदी वाडे दिसले मला. हे कशाचं द्योतक आहे? आमची आर्थिक संपन्नता पूर्वी होती, ती परत एकदा आम्हाला केम गावकऱ्यांनी मिळवून द्यायची, परत एकदा आमचं वैभव हे आम्हाला केम गावकऱ्यांनी मिळवून द्यायचं. ही पतसंस्था ही निमित्त आहे. वाटत आहे की पुढच्या काळामध्ये पहिल्यांदा आपण आपला तालुका, जिल्हा आणि राज्यात पहिल्यांदा कसं येईल आपण, त्याच्यासाठी अगोदर हा एक औचित्य साधन. मला समृद्ध गाव, समृद्ध आणि आपला सोलापूर जिल्हा हा पूर्वी ज्येष्ठांना माहिती असेल, पूर्वीच कधी तर आम्ही ऐकायचो आमचा जिल्हा पहिल्या 5-6 मध्ये का नावारूपाला होता, आज आमचा जिल्हा खूप खाली गेला. मी कुणाला टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण ह्याला पुढे घेऊन गेलं पाहिजे. आपण सर्वांनी परत एकदा एकसंघ होऊन महाराष्ट्रामध्ये आपल्या पहिल्या 5 मध्ये जिल्हा कसा आला पाहिजे बघितलं पाहिजे, आणि जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर ठळकपणे पहिल्या 5 मध्ये येण्यासाठी अगोदर केम मोठं झालं पाहिजे. केम मोठं झालं तर करमाळा तालुका मोठा झाला, करमाळा तालुका मोठा झाला तर जिल्हा मोठा. आणि म्हणून माझी आपल्याला नम्रपणे विनंती आहे, आपल्या गावात काय काय करावं लागतं, कशा कशाचं मार्केटिंग करावं लागतं. आमच्या गावात चांगले मान्यवर खूप आहेत, जसे की महंत इतर जयंतगिरी महाराज इथं असतात, ह्यांची सुद्धा ख्याती आम्ही बाहेर पसरवली. आमच्याकडे चांगले कीर्तनकार असू शकतात, आमच्याकडे चांगल्या उच्च पदावरती नोकऱ्या करणारी मान्यवर असू शकते, आमच्याकडे जसे तुरकाचे कारखाने तसे अनेक जण वेगवेगळ्या कारखाने करू शकत असतील. अनेकांची शेती सुद्धा उत्कृष्ट शेती असू शकणार, कमी क्षेत्रामध्ये जादा उत्पन्न करणारे सुद्धा शेतकरी, या शेतकऱ्यांचा सुद्धा आम्ही केलं पाहिजे. अनेक विद्यार्थ्यांचा सुद्धा या निमित्तानं सहली काढला पाहिजे. अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा बाहेरच्या शेती बघितल्या पाहिजे आणि आपल्या केम गावातल्या शेतकऱ्यांकडे सुद्धा बाहेरच्या शेतकऱ्यांनी आले पाहिजे. हे आम्ही जर एकमेकांचं पाहिलं आणि त्याच्यातून आपली दृष्टी वाढते, आपली दृष्टी वाटते की आपण त्यांच्यासारखं व्हावं. आणि मग हे पर्यटनाचं निमित्त आहे.
आणि म्हणून आपला जिल्हा नावारूपाला आणण्यासाठी आपण प्रयत्न करावा. पतसंस्था जर माझी तुम्हाला लागलो त्यावेळेस मला असं वाटतंय की खूप आर्थिकदृष्ट्या आता संपन्नतेकडे चाललेला होता. पूर्वीचे वारे जमेला घ्या आणि आत्ताची आर्थिक संपन्नता सुद्धा तयार झालेली आहे. पण पूर्वीच्या ज्या चुका केल्या, पूर्वजांनी माहित नाही कशा चुका झाल्या, पण माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला असं वाटतं की बचतीची सवय लागली. माझी विनंती आहे आपल्याला की आपण बचतीची सवय करून घ्या. ही बचत पुढच्या काळात मग ती पाण्याची असो पैशाची असो, पाणी सुद्धा आपण खूप मुबलक आहे आपल्याकडे, पण पाणी सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आणि मग पाण्याची बचती बरोबर आर्थिक बचत सुद्धा आम्हाला सवय लागली पाहिजे. आमचं आर्थिक नियोजन वर्षात शेतकऱ्यांनी व्यापारी दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. आमच्याकडे आलेल्या पैशातून काही पैसा बचत केला. संस्थेमुळं पतसंस्थेवरती विश्वास नसतो, पण माझी विनंती आहे हे बारकाईनं बघा, त्याच्यामुळे पैसे आपण भरत नाही, त्याच्यामुळे आपलं सिबिल खराब होतं. सिबिल खराब झालं की बँका येऊ देत नाही. मला असं वाटतं की सिबिल खराब जरी असेल तरी वस्तुस्थिती समजून घेऊ आमचे सर्व अधिकारी तुम्हाला सहकार्य करतील. आणि विशेष करून नवीन तरुण मुलाला माझ्या आग्रहाची विनंती आहे. आज राज्य सरकार वेगवेगळ्या महामंडळातून व्याज परताव्याच्या योजना चालत असतात. मग ती बसवेश्वर महामंडळ असेल, ओबीसी महामंडळ असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, पदार्थ असतील म्हणजे प्रसादाचं साहित्य असेल, या दोन्ही गोष्टी करतात. हे आपलं प्रसादाचं साहित्य आहे, म्हणजे देवाला कुंकू व्हावंच लागतं, म्हणजे आमचे हे प्रसादाचं साहित्य आहे. आणि ही आई योजना फक्त महिलांच्यासाठी आहे, त्याच्यात कुठलं जात भेद नाही. प्रत्येक महिलेला आपल्या शेतामध्ये घर जरी बांधायचं असेल त्याला होमस्टे म्हणायचं, बाजूला चार झाडं लावायची आणि आम्ही कृषी पर्यटन केलं असं दाखवायचं. ते सुद्धा मला असं वाटतं की याच्यामध्ये आई योजना अशी आहे की कुठूनही कशाने बसवता येईल, फक्त त्याचा एकच आहे, आपला अधिकार इकडे द्यावा लागतो. म्हणजे आपलं कसं आहे, सुदैवानं सिबिल आपलं खराब असेल, ह्यांचं खराब नाही का, यांचं सिबिल बऱ्यापैकी चांगले आहे. एखाद दुसरं कोणाचं असू शकत नाही अशी, पण सिबिलला सुद्धा त्याची अडचण येत नाही. जिल्हामध्ये काय बँकेचं कर्ज साधारण कोणाला मिळतं, कुणाला सांगत होतो आपल्याला की चिंचणी गावचा सरपंच किंवा मुखिया, मुख्य जो माणूस आहे तो डाव्या विचारसरणीचा आहे.
म्हणजे तो डाव्या विचारसरणीचा असून सुद्धा मी त्या गावाला सहकार्य केलं. माझ्या मतदारसंघातील नाही, कधी सहकार्य केलं. पक्ष विक्ष न करता आपल्याला अगोदर आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती सुधारायची आहे. जेव्हा कोणी पण या, कुठल्याही पक्षाचा असा, मला त्याच्यात काय नाही. शेवटी तुमची भूमिका आहे, तुम्ही कुठं जायचंय, तुमची विचार वेगळे असू शकतील, नाही असू शकतील. त्या त्यावेळेस तुमचा विचार काय असेल ते असेल, पण मला पहिलं काम आहे आपण आपला आर्थिक दृष्ट्या संपन्न झाला पाहिजे आणि त्यासाठी लोकमंगल परिवाराचं त्याच्यात सुद्धा आपण सगळ्यांनी अर्थसहाय्यासाठी जे काय मदत लागत असेल 100% घ्या. तुमच्या पाठीशी लोकमंगल खंबीरपणे उभा आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी कागदावरती उतरून द्या आणि पुढील आराखडा म्हणजे आमचा पुढच्या 2 वर्षासाठी आम्ही ह्या गोष्टी करणार, त्याचं टिपण करून द्या. आपण त्याची बैठक घेऊ, त्याचा आराखडा करू आणि लोकमंगल मार्फत तुम्हाला जे जे काय त्यासाठी करावं 100% तुमच्या बरोबर राहील. एवढंच या निमित्तानं तुम्हाला आश्वासित करतो. परत एकदा मग सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्यावरती प्रेम दाखवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद.